नमस्कार, मी Prasanjeet Tayade, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपरी खोत्री, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा. मी आज तुम तुम्हाला एका अव्वल आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत पोहोचलेल्या एका पुस्तकाची माहिती सांगणार आहे. पुस्तकाचे नाव आहे अपूर्ण शून्य. लेखक आहेत रमेश डोंगरे. खरं म्हणजे या पुस्तकाच्या बाबतीमध्ये प्रसारमाध्यम, वर्तमानपत्र यामधून नेहमीच चर्चा होत असे. अपूर्ण शून्य या प्रकाशन सोहळा पूर्ण, रमेश डोंगरे सर यांचे स्वागत, अशा प्रकारच्या बातम्या ऐकून माझ्या मनामध्ये एक प्रकारचं कुतूहल निर्माण झालं. शाळेमध्येही अपूर्ण शून्य या संदर्भामध्ये फक्त विषय निघाला, शून्य चर्चा मात्र शून्य. आणि मी तेव्हाच ठरवलं की हे पुस्तक आपण वाचावं. माझ्या हातामध्ये पुस्तक पडलं आणि मी ते एका दमात ते वाचून टाकलं. अपूर्ण शून्य हे खूप तत्वज्ञान सांगणारे पुस्तक आहे. या पुस्तकाचं मुखपृष्ठ अतिशय छान आहे. मुखपृष्ठ जर पाहिलं तर हे असंख्य वर्तुळ आहेत. कदाचित हे पाण्यातील तरंग असतील किंवा आकाशगंगा, त्यासारखंच या पुस्तकाचं हे मुखपृष्ठ रंगवलेलं आहे. असं म्हणतात की नावात काय आहे, पण संपूर्ण पुस्तकाचा अंतरंगाचा आरसा हा या पुस्तकाच्या नावात आणि याच्या बाह्य पृष्ठका पृष्ठामध्ये सापडतो. पुस्तकाची बांधणीही छान आहे. केवळ एकशे चौऱ्याहत्तर पृष्ठसंख्या असलेले हे पुस्तक आहे. या पुस्तकाचा मुख्य ना नायक आहे ॲडव्होकेट सागर देशमाने. आता ॲडव्होकेट म्हटल्यानंतर आपल्या मनामध्ये असंख्य कुतूहल निर्माण होतात की की काळा कोट म्हटल्यानंतर त्याचं अंतरंगही कदाचित काळच असेल, पण हा सागर देशमाने म्हणजे संपूर्ण देशसेवेसाठी याने व्रत घेतलेला आहे. या माणसाचा इतिहास काय आहे हे मात्र गूढ कायम लेखकांनी शेवटपर्यंत कायम ठेवलेलं आहे. प्रत्येक मनुष्य प्रत्येक मनुष्य हा आपल्या प्राप्तांकामध्ये किती शून्य आणखी मिळतील यासाठी झटत असतो. मग एक एक शून्य पूर्ण झालं की पुन्हा पुढचं शून्य बा कर्तृत्वाच्या अशा शून्य शून्यानंतर स्वतः मात्र आपण शून्य होत जातो. मग आपण काय कमवतो? फक्त शून्यच ना. आणि म्हणून हे शून्य अपूर्ण आहे. या पुस्तकाचं अंतरंग आणि बाह्य, मी अगोदर सांगितलं की पृष्ठ हे एका आकाशगंगासारखं आहे. असंख्य शोध लागत गेले. या शोधामध्ये सौर सूर्यापर्यंत लांबी किती हे सर्व, मात्र मनाची लांबी मात्र मोजता आली नाही. यासाठी आजपर्यंत कोणत्याही प्रकारचे एकक तयार झाले नाही. मग हा मनाचा गाभारा हा जर आपण लोकांसाठी जर वापरला तर छत्रपती शिवाजी महाराजांनी शून्यातून विश्व निर्माण केले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शून्यातून विश्व निर्माण केले, doctor A P J Abdul Kalam यांनी शून्यातून विश्व निर्माण केले. मग हे शून्यातून विश्व निर्माण करणं शक्य तरी आहे का?
याची पूर्ण अनुभूती हे पुस्तक वाचल्यानंतर मिळेल. कारण शून्यातून पूर्ण केव्हा, शून्य कधी पूर्ण होते का? खरं मला माझ्याही मनात असेच संभ्रम होते की हे शिक्षक आहेत आणि या शिक्षकांनी कदाचित गणिताचा सिद्धांत मांडला असेल आणि त्यांनी त्या शून्याला पूर्ण केलं असेल असं माझं मत होतं. पण हे पुस्तक वाचल्यानंतर मला समजलं की शून्य केव्हा पूर्ण होते तर जेव्हा आपण स्वतःसाठी जगलात तर ते शून्य शून्य राहते आणि जर आपण इतरांसाठी जगलात तर त्या शून्याचे रूपा रूपांतर हे आपल्या कर्तृत्वात होते आणि त्या कर्तृत्व पूर्ण झाल्यानंतर आपले विश्व निर्माण होते. यालाच म्हणतात मग शून्यातून विश्व निर्माण करणं. या या कथेतील हे सर्व कथानक हे सागर देशमाने या कथानकाशी जुळलेले आहेत. सागर देशमाने यांची पत्नी ही गीता आहे. गीता म्हटल्यानंतर ती आधुनिक आधुनिक स्त्री याची प्रतिनिधित्व करते. जगाला तत्वज्ञान देणारी गीता ही वेगळी आणि हे गीता मात्र हिचं विश्व असं आहे की प्रत्येक पुरुषाने हे आपल्या पत्नीसाठी आपल्या घरादारासाठीच प्राप्तांक पूर्ण करावेत. आपल्या सर्व फक्त आपल्या एखाद्या जर दुसऱ्याचं जर भलं करायचं असले, दुसऱ्यासाठी जर आपण दान कधी दिले तर हे असं करू नये आणि एखाद्या स्त्रीला जर मदत केली तर तिच्या मनामध्ये संशयाचे भूत निर्माण होतात. हे अशाच प्रकारच्या जगातील सर्व स्त्रिया असतात. आणि त्यानंतरही ॲडव्होकेट देशमाने यांच्या घरी असलेला नोकर हा बंटी आहे. बंटी म्हणजेच अतिशय खूप गरीब, मात्र तरीही समाजसेवेमध्ये तोही यामध्ये मग्न होऊन जातो आणि तोही एक नामांकित वकील होतो उच्च न्यायालयामध्ये त्याला, म्हणजेच त्यानं स्वकर्तृत्वानं ह्या सर्व गोष्टी निर्माण केल्या. आणि कमाईचं जर म्हणाल तर सिद्धार्थ गौतमानं पण तेच सांगितलं की तृष्णा सर्व दुःखाचं कारण तेच आहे. आनंद कशाला म्हणायचं आणि दुःख कशाला म्हणायचं ह्या दोन्हीही मानसिक कल्पनाच आहे. त्यांनी या दोन्ही दोन्ही कल्पनाला एका तराजूमध्ये मोजलं आहे, कारण ह्या दोन्हीही मानसिक आहेत. जर एखादी गोष्ट हवीसी वाटणं म्हणजे आनंद आणि तीच गोष्ट मनाला न पटणं म्हणजे दुःख. यानंतर यामध्ये जेव्हा जेव्हा सागर देशमाने हे इतर लोकांशी भेटतात, जर जरीही त्यांचा स्वभाव कसाही हो असो ते त्यांना परिवर्तन करतात. प्राध्यापक कानेंचंच उदाहरण घ्या. डॉक्टर काने डॉक्टर काने हे एक नामांकित डॉक्टर असतात, पैसा कमावतात, मात्र जेव्हा त्यांच्या मुलीवर स्वतःची वेळ होते तेव्हा सागर देशमाने स्वतः प्रयत्न करतात आणि त्यांना या या प्रकरणातून बाहेर काढतात. आणि खरंच माणसाला स्वकर्तृत्वाची जाणीव केव्हा होते तेव्हाच माणूस परिपूर्ण होतो. आणि मग नंतर त्या प्राध्यापक कानेचं एका देश एका देशभक्तामध्ये रूपांतर होते. यालाच म्हणतात सहवास. अशा प्रकारचे जर तुम्ही पुस्तक वाचाल तर तुम्हालाही तुमच्या जीवनामध्ये असंख्य वाघोत सर म्हणा किंवा प्राध्यापक कादीर सर भेटतील तुम्हाला, तुम्हीही तुमच्या गतजीवनामध्ये जाल. आणि या या माणसाचा धर्म कोणता? कारण जे माणसं दुसऱ्यासाठी झटतात त्यांचा असा कोणताही धर्म नसतो, फक्त एवढाच माणुसकी हा त्यांचा धर्म असतो. या पुस्तकातून तुम्हाला गतजीवनामध्ये तुम्ही जाल आणि खरंच जीवनविषयक तत्त्वज्ञान म्हणाल तर तुम्हाला नक्कीच या पुस्तकातून भेटेल. जीवन कौशल्य जे आहेत ते तुम्हाला नक्कीच या पुस्तकातून भेटतील. आणि मी तर असं म्हणेल की खरंच एकदा तरी आनंद घ्या. पुस्तक हे कोणतेच वाईट नसतात, पण त्याच्यातून तुम्हाला काय घेता येईल ते घ्या. जर ह्या सर्व गोष्टी तुम्ही घ्याल तर नक्कीच हे अपूर्ण शून्य तुम्ही एकदा वाचाच. कारण अपू नामांकित पण एका शिक्षकांनीच लिहिलेलं सर्वसाधारण पुस्तक, पुस्तकाची भाषा शैलीही अतिशय साधी आहे, कारण खूप मोठे मोठमोठे अजोड शब्द वापरून त्याला बनवल्यानंतर सौंदर्य वाढतं, पण असं काही नसतं. साधी रचना करून ही पुस्तकाचं सौंदर्य वाढतं, हेच या पुस्तकाचं उदाहरण आहे. खरंच एकदा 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 तरी आनंद घ्याच अपूर्ण शून्याचा आणि पूर्णांका आपल्या पूर्णत्वालाचा, असं मी म्हणेल. पुस्तक अतिशय कमी किमतीचे आहेत, फक्त दोनशे रुपयाची किंमत आहे. धन्यवाद.